Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पहलगाम कश्मीर येथील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ ढाणकी भाजपाचे आंदोलन. पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जाळून रोष व्यक्त. पहलगाम कश्मीर येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर धर्म विचारून दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला. या घटनेमुळे संपूर्ण देशात तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. घटनेच्या निषेधार्थ देशात ठिकठिकाणी स्वयंस्फूर्तीने आंदोलने करण्यात येत आहेत. ढाणकी शहरात सुद्धा काल ढाणकी भाजप व ढाणकी भाजपा ग्रामीणतर्फे सदर घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. शहरातील मुख्य वर्दळीच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने बस स्टॉप येथे हे आंदोलन करण्यात आले. ढाणकी नगरीचे लोकनियुक्त प्रथम नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल यांनी उपस्थितांना सदर घटनेसंदर्भात उद्बोधन केले. त्यानंतर सदर घटनेत जे पर्यटक मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी याकरिता एक मिनिटाचे मौन पाळण्यात आले. त्यानंतर पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. याप्रसंगी नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, भाजयुमो जिल्हा महामंत्री रोहित वर्मा, नवनिर्वाचित शहराध्यक्ष बाळू योगेवार, ग्रामीण मंडळाध्यक्ष विक्रम राठोड, गटनेते संतोष पुरी, ज्येष्ठ नेते आनंदराव चंद्रे, प्रकाश जयस्वाल, दीपक पाटील चंद्रे, रमेश गायकवाड, गणेशराव नरवाडे, रमण रावते, भाजपा माजी शहराध्यक्ष गणेश सुदेवाड, महेश पिंपरवार, महेश शहाणे, नागेश रातोळे, संतोष तिरमकदार, वैभव कोठारी, गोविंद मिटकरे, उत्तमराव रावते, पंकज केशेवाड, जालिंदर सुरमवाड, सुमित मुखीरवाड, सुदर्शन देवरकर, साई धोपटे, मल्हार चंद्रे, राहुल नरवाडे, दिगंबर शिरडकर यांसह ढाणकी शहर भाजपाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील मांजरे यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक नागेश रातोळे, उमरखेड.